आजची पत्रकार परिषद ही काल नारायणा ई टेक्नो स्कूल या शाळेवरती शिक्षण विभागाने जी सील ठोकण्याची कारवाई केली, ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या लढ्याला गेल्या 6 महिन्यापासून जो लढा चालू होता त्याला यश मिळालं आणि त्याबद्दल मग शिक्षण विभागाचे आभार व्यक्त करण्यासाठी आणि लातूरमध्ये ज्या नारायण ई टेक्नो स्कूल सारख्या बोगस शाळा आहेत, त्या नारायण ई टेक्नो स्कूलच्या बाजूलाच चैतन्य ई टेक्नो स्कूल म्हणून शाळा आहे, तिलाही कसल्याही प्रकारची मान्यता नाही, पण त्यांनी 500 ॲडमिशन घेतलेत, एका एका विद्यार्थ्याकडून 80-80 हजार रुपये घेतलेत. अशा भरपूर शाळा लातूरमध्ये बोगस शाळांचा सुळसुळाट झालेला आहे. त्या सगळ्या शाळा बंद कराव्यात शिक्षण विभागानं, अन्यथा त्या शाळा मनसेच्या पद्धतीनं खळखट्याक आंदोलन करून बंद करण्यात येतील, हा इशारा देण्यासाठी ही पत्रकार परिषद होती. सोबतच जे कॉलेजेस आहेत, शाळा आहेत, ते अनुदानित तुकड्या कॉलेजचे असताना सुद्धा भरमसाठ फीस घेऊन विद्यार्थ्याची लूट करतायत. ते 400-500 रुपये अनुदानित तुकड्यासाठी नॉमिनल फीस आहे, परंतु तरी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर फीस वसुली केली जाते. इंग्रजी माध्यमांच्या शाळा अशाच पद्धतीने वसुली करतायत. शालेय साहित्य, जे शाळा वह्या पुस्तकं असतील, ड्रेस असतील, ते बंधनकारक करणं किंवा RTE ॲक्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन झाले त्याच्याकडूनही पैसे घेणं, अशा पद्धतीनं काही लोकांनी शिक्षणाच्या नावाखाली इथं बोगस बाजार चालू केलेला आहे. त्या सगळ्या गोष्टी हाणून पाडण्यासाठी तुमच्यासमोर आज या माध्यमातून आम्ही आलेलो आहोत.